Caste certificate काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण कोणकोणते कागदपत्रे लागतात कोणतं cast certificate काढण्यासाठी, तर बघा आपल्याला सर्व cast certificate आपण पंचायत समितीमधून जे cast certificate काढत असतो त्या कास्ट सर्टिफिकेटसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. बघा, आवश्यक कागदपत्रे आहे अर्जदारांचे ओळखपत्र आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करावं लागेल. आता कोणाचं तुमचा मुलगा असेल किंवा तुमचं कोणी नातेवाईक असेल तर ते स्वतःचं त्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड सबमिट करावं लागेल. बघा, आता मी तुम्हाला ओळखपत्र कोणकोणते सबमिट करू शकतात, तर बघा आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला त्या ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे किंवा ऑनलाईन फॉर्म सबमिट करताना आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट. नंतर राहण्याचा पुरावा, आपल्याला रहिवाशी दाखलासुद्धा त्या ठिकाणी सबमिट करावा लागेल. रहिवाशीसाठी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट जोडता येईल, तर बघा वीज बिल असेल किंवा पाणी बिल असेल किंवा राशन कार्ड असेल किंवा घरपट्टी असेल किंवा भाडे करारनामा असेल किंवा बँक पासबुक असेल, या डॉक्युमेंटपैकी तुम्हाला रहिवाशी पुरावा द्यायचा आहे तर एक डॉक्युमेंट तुम्ही यापैकी जोडू शकतात. तर बघा डॉक्युमेंट आपल्याला आता तुम्ही cast certificate करण्यासाठी जात असेल आणि तुम्हाला एखाद्या व्यक्तीला तुम्ही जर विचारलं असेल की हे डॉक्युमेंट लागतील तर मग कंपल्सरी नाही, तर मला मी तुम्हाला या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्ही सबमिट करू शकता आणि तुमचं रहिवाशी पुरावा कंप्लीट होईल. नंतर पुढचं डॉक्युमेंट आहे शाळा प्रमाणपत्र. आता शाळा प्रमाणपत्र काय असतं, तुमच्याकडे दाखला, शाळेचा दाखला असेल किंवा बोनाफाईड असेल तर बघा याच्यापैकी आपल्याला एक जोडायचं आहे. आता आपल्याला अर्जदारांचं वडिलांचं काय डॉक्युमेंट जोडायचं आहे त्या ठिकाणी बघा, वडिलांचं जर cast certificate असेल तर cast certificate जोडायचं किंवा त्यांचं जाती त्यांचं शाळेचा दाखला असेल तर शाळेचा दाखला जोडायचं आहे किंवा त्यांचं दहावीचं मार्कशीट असेल तेही जोडलं तरी चालेल. म्हणजे आपल्याला वडिलांचं पुरावासुद्धा द्यायचं आहे तर त्यांचं जन्म प्रमाणपत्र असेल तरी चालेल. आणि अर्जदाराला हे जन्म प प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट हे कंपल्सरी असतं. आणि वडिलांसाठी आपल्याला जर आपलं वडिलांचं प्रूफ आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचं तर कोणतंही एक डॉक्युमेंट आपल्याला वडिलांचं त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. नंतर आपल्याला पुढचं असेल पालकांचं जात प्रमाणपत्र जर उपलब्ध असेल तर बघा तुमच्याकडे तुमच्या वडिलांचं cast certificate जर सॉरी व्हॅलिडिटी जर अवेलेबल असेल तर जोडू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आता एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे. आता आपण जेव्हा कास्ट सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशन अप्लाय करत असतो, ॲप्लिकेशनमध्ये एक वंशावळ दिलं असतं. बघा वंशावळ कसं फिलअप करायचं, पंजोबा, खापर प खापर पंजोबा, पंजोबा, वडील आणि स्वतः असं वंशावळ तयार करायचं असतं त्या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये आणि वंशावळानुसार आपल्याला त्या ठिकाणी डॉक्युमेंटसुद्धा सबमिट करावे लागतात. नंतर वडील, आजोबा, पंजोबा यांचे जात प्रमाणपत्र किंवा सरकारी कागदपत्र ज्यावर जात नमूद आहे. तर बघा, आजोबा असेल किंवा वडील असेल किंवा त्यांचं सरकारी कागदपत्र असतील त्याच्यावर जात नमूद केलेले असेल, कॅटेगरी नमूद केली असेल तर ते डॉक्युमेंट तुम्हाला जोडावं लागेल. जसं आपल्याला एकोणीसशे पन्नासचा पुरावा मागितला जातो cast certificate काढण्यासाठी, हा नवीन नियम आला आहे, दोन हजार पंचवीसपासून हा नियम लागू झाला असं मला वाटतं. तर एकोणीसशे पन्नासचा पुरावा द्यायचा आहे. आजोबाचं आपल्याला त्या ठिकाणी जन्मतारखेचा दाखला असेल किंवा सरकारी कुठेतरी त्यांचं नोंद असेल तर ते तुम्हाला एकोणीसशे पन्नासचा पुरावा तुम्हाला सबमिट करावा लागेल. नंतर पुढचं डॉक्युमेंट आहे स्वयंघोषणापत्र, सेल्फ डिक्लेरेशन म्हणतात त्याला, ॲफिडेविट. अर्जदाराने केलेलं शपथपत्र माहिती खरी आहे का ते आपल्याला त्या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन त्या ठिकाणी जोडायचं आहे. म्हणजे तुम्ही त्या सेल्फ डिक्लेरेशनमध्ये व रीड केलं असेल किंवा त्याच्यात काय दिलं असतं बघा, जर तुम्ही डॉक्युमेंट जे सबमिट करताय ते त्या ठिकाणी खरोखर आहे का हे असं स्वयंघोषणापत्र लिहिलेलं असतं आणि त्याच्यात एक शपथ दिली असते. जर चुकीचे तुमचे डॉक्युमेंट आढळल्यास तुम्हाला शिक्षा होण्यास पात्र आहे असं त्या ठिकाणी डिक्लेरेशनमध्ये लिहिलेलं असतं, त्याला ॲफिडेविटसुद्धा म्हणतात. नंतर आपल्याला उमेदवारांचं पासपोर्ट साईज फोटोसुद्धा जोडायचं आहे त्या ठिकाणी. अर्ज कसं करायचं आहे, आता अर्ज हा इम्पॉर्टंट आहे. अर्ज आपल्याला ऑनलाईन करायचं आहे का किंवा ऑफलाईन करायचं आहे? तर बघा, आपल्याला आपण जर पंचायत समितीमध्ये सेतूमध्ये जाऊन जर आपण ॲप्लिकेशन सबमिट करत असाल तर आपल्याला काय करावं लागेल, ऑफलाईन ॲप्लिकेशन फिलअप करायचं आहे, डॉक्युमेंट त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर कोणकोणत्या वेबसाईटवरती आपण अप्लाय करू शकतात? आपले सरकार, बघा आपले सरकार या वेबसाईटवरती आपण आपल्या घरी बसून आपण आपलं cast certificate आपण अप्लाय करू शकतो आणि त्या ठिकाणी जे रिक्वायरमेंट दिले असेल डॉक्युमेंटचे, कोणकोणते डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकतात. बघा या साईटला तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा डॉक्युमेंट दिले, ते डॉक्युमेंट बघून तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकतात. आता कोणती वेबसाईट मी म्हटलं, आपले सरकार, ही आपले सरकार ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्ही बर्थ सर्टिफिकेट असेल, cast certificate असेल, डोमासाईल असेल, नॅशनॅलिटी असेल किंवा इतर भरपूर त्या ठिकाणी दाखले काढता येते आपल्याला घरी बसून. तर तुम्हाला जर आपले सरकारवरती आपले cast certificate कसे अप्लाय करायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही बघू शकतात. आणि cast certificate काढण्यासाठी आपल्याला कोणकोणते कागदपत्रे लागतात, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं.
आणि cast certificate आपण बघा, आपल्या आपण गा ग्रामीण भागामध्ये राहत असेल तर आपण कोणत्या ठिकाणी जायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे किंवा पंचायत समितीमध्ये जायचं आहे किंवा जिल्हाधि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. शहरी भागामध्ये असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच जावं लागेल किंवा आपण आपल्या घरी बसूनसुद्धा अर्ज अप्लाय करू शकतात. तुम्हाला काही शंका असेल किंवा काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.